गावरवाडी येथील रहिवासी. आमच्या शेतात 5-6 दिवसापूर्वी पिंजरा लावला होता आणि रात्री तो बिबट्या अखेर जेरबंद झालेला आहे आणि अजूनही एक बिबट्या असल्याचं संशय आहे. हे छोटं पिल्लू आहे, पण मोठा बिबट्या पाण्यात येतो नेहमीच आमच्या इथं पाणी भरणाऱ्या लोकांमध्ये. तरी अजून एक पिंजरा लावण्यात यावा अशी वन खात्याकडे मागणी आहे आमची.
साधारणतः कधी बिबट्या पकडला गेला?
बिबट्या रात्रीच पकडला असताना, कारण काल पण आम्ही पाहून गेलो, पिंजरा मोकळाच होता. काल संध्याकाळपर्यंत, काल हलवण्याचा विचार होता, पण काल संध्याकाळी काहीच नव्हतं. आज सकाळी पाण्यात आला तर बिबट्या पिंजऱ्याचा जेरबंद झाला.
राजेश घुले. आम्हाला दरवेळेस इथून शाळेत जाताना एकदा दोनदा वाघ भेटला. इथे आमची शेती आहे, तिथे पालकांसंग आम्ही येतो तेव्हा ना आम्हाला वाघाची भीती वाटत होते आणि आज वाघ तो पकडला गेला.
अजून एक दोन बोल ना.
काय?
अजून आहेत वाघ.
अजून आहेत वाघ.
प्रशासनाला अशी कळवण्यात येते की आम्हाला अजून पिंजरा लावा इथे.
प्रशासनाला अशी कळवण्यात येत आहे की अजून इथे 2-3 पिंजरे लावण्यात येतील.
माझे नाव कमलेश ज्ञानेश्वर गव्हाणे, राहणार चाल माळवाडी. आमच्या माळवाडी वस्तीवरती रात्री एक दोन वेळा वाघाचा आवाज येतो व आमच्या शेतातून भरलेल्या वावरातून 2-3 वेळा वाघ गेला आहे. मी आमच्या चाल सिद्धेश्वर घाटापाशी पिंजरा लावला होता, 5-6 दिवस होता, तरी तो वाघ त्या पिंजऱ्यात आला नाही. तर पिंजरा नेल्यानंतर त्या दिवशी संध्याकाळी आमच्या इथे रात्री 1 ते 1:30च्या दरम्यान संदीप मनोहर गव्हाणे यांच्या शेळीच्या गोट्यापाशी वाघ येऊन डरकाळ्या करून त्यांनी त्याच्यानंतरला सुदाम गव्हाणे यांच्या तिकडे गेला आणि त्याच्यानंतरला मी पिंजऱ्याची फॉरेस्ट मॅडम मागणी केली आहे, तरी पिंजरा काय अजून आला नाही. तर मॅडम बोलल्या 2-3 दिवसांनी पिंजरा उपलब्ध होईल, तरी मला तो पिंजरा लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावा ही माझी नम्र विनंती.
तुझं नाव सांग.
हा नमस्कार, मी दिलीप गव्हाणे. सालमध्ये आम्ही सगळे तरुण मंडळी आहे. काल रात्री 7 वाजता आमच्या सालगावाच्या कळंबराच्या मंदिरा शेजारी एक बिबट्या 7-7:30 वाजता दरम्यान दिसलेला, पोर तिथून पळून गेली. असा तो 4-5 दिवसांनी कायम तिथं येतोय. तिथं पण एक पिंजरा लावा अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. तिथं पण आमच्या जनावरांचे बऱ्याच ठिकाणी नुकसान झालेले आहे.
लवकरात लवकर बिबट्या मुक्त जावा.
आणि लवकर पिंजरा उपलब्ध करा, नुकसान होण्यापेक्षा अगोदर आम्हाला मदत करा, फॉरेस्ट खात्याची अशी विनंती.
खाली हात लाव ना आप्पा.